म्हैसाळच्या पाण्यासाठी संख येथे हबप तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको. म्हैसाळ योजनेच्या अधिकाऱ्यांनी रास्ता रोको ठिकाणी दिली भेट व काम सुरू होत असल्याचे पत्र दिल्याने आंदोलन मागे घेण्यात आले. जत तालुक्यातील माडग्याळ येथे म्हैसाळचे पाणी दाखल झाल्यानंतर ते पाणी होसपेट, गुड्डापूर, संख, अंकलगी तलावात सोडावे या मागणीसाठी आज संख तालुका जत येथे बागडेबाबा पाणी संघर्ष समितीचे प्रणेते हबप तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली रक्त घ्या पण पाणी द्या या मागणीसाठी आंदोलन करण्यात आले. यावेळी रास्ता रोको करण्यात आला.
साहेबांचं स्वागत आहे. साहेब, गेले अनेक वर्षे पत्र पाण्याच्या प्रश्न पडलेले आहेत.
मोठ्या संख्येने यावेळी शेतकरी आंदोलनात सहभागी झाले होते.
आपल्या माध्यमातून आपल्याला माझी हात जोडून विनंती आहे की आता ठोस निर्णय जरा समाधानकारक घ्यावा एवढी विनंती आहे महोदय.
यावेळी या रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यासाठी म्हैसाळ योजनेचे अभियंता सचिन पवार व खरमाटे साहेब यांनी लेखी पत्र देऊन आंदोलन मागे घेण्याचे आवाहन केले. त्यानंतर काम सुरू होत असल्याचे अधिकाऱ्यांनी माहिती दिल्यानंतर हबप तुकाराम बाबा महाराज यांनी आंदोलनातील शेतकऱ्यांना विचारून आंदोलन मागे घेत असल्याचे जाहीर केले व त्यानंतर तुकाराम बाबांनी दिलेली प्रतिक्रिया पाहूया.
आज या ठिकाणी श्री संत बागडे पाणी संघर्ष समितीच्या व श्री संत बागडे मानवता संघटनेच्या वतीनं संख्या या ठिकाणी रक्त घ्या पण पाणी द्या अशा पद्धतीची भूमिका आम्ही या ठिकाणी ठेवली होती. आणि ह्याच अनुषंगाने दहा सात दोन हजार चोवीसला आम्ही सांगली येथे म्हैसाळ योजनेच्या पाण्यासंदर्भात ऑफिसमध्ये जाऊन पत्र लेखी पत्र आम्ही त्या ठिकाणी दिलं होतं. आम्ही सहा महिन्यापूर्वी जेव्हा रक्त घ्या पाणी द्या अशा पद्धतीची भूमिका अंकलगी या ठिकाणी महादेव मंदिरामध्ये घेतली होती, त्यावेळेस त्या ठिकाणी आम्हाला अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की सहा महिन्यामध्ये कामाची सुरुवात करू. आम्ही त्याच अनुषंगाने त्यावेळेपासून आम्ही उपोषण थांबवलं आणि सहा महिन्याचा कालावधी निघून गेल्यानंतर पुन्हा एक वेळ आम्ही रक्त अधिकाऱ्यांना जाऊन जाब विचारला आणि त्यांना सांगितलं की बावीस तारखेबद्दल जर कामाची सुरुवात जर नाही झाली तर पुन्हा एक वेळ रक्त घ्या पण पाणी द्या अशा पद्धतीचं आंदोलन रास्ता रोको बावीस तारखेपासून आम्ही सुरुवात करणार. त्या पद्धतीने आम्ही आज सुरुवात केली. पण ह्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलंय की आजपासून की ह्या कामाची सुरुवात कार्यस्थळावरती मिशन आलेले आहे आणि मिशन येऊन कामाची सुरुवात आजपासून होणार अशा पद्धतीची भूमिका ठेवलेली आहे. जर खरोखर त्या ठिकाणी मिशन आले असेल तर आजचं आमचं उपोषण थांबवतो, पण ते काम जोरपत्र पूर्ण होत नाही. त्याचं वड्यात पाणी, नदी वड्यामध्ये पाणी, तलावामध्ये पाणी जोर पोचत नाही, सर्वप्रथम आमचं आंदोलन संपलेलं असं जाहीर होत नाही.
काय परिस्थिती आहे की ज्यामुळे तुम्हाला हे आंदोलन करावं लागलं?
आम्हाला जत तालुक्यामध्ये साहेब दोन हजार एकोणीस पासून बघितलं, दोन हजार एकोणीस मध्ये जत तालुक्यामध्ये एकशे वीस टँकर त्या ठिकाणी होते. दोन हजार एकोणीस मध्ये शेहेचाळीस छत्तीस चार जत तालुक्यामध्ये चालू होत्या. आता देखील जून संपलेला आहे, जुलै संपला आहे, ऑगस्ट महिना चालू होतोय देखील अजून देखील समाधानकारक पाऊस जत.